डोली जा आता अंदर बेटा, बिंदू घेऊन जा डोलीला अंदर. या ननद बाई आता चला अंदर. हा बरं हे पहा बाई, मी इकूनही आहे ना इकूनही आहे. हे माझ्या गावचे लोक माझ्या घरचे असल्यावानीच आहे आणि हे माई सगळी मावस बहीण, तर मी इकूनही आहे आणि इकूनही आहे, मी दोन्ही इकून आहे. तर म्या फक्त पाहुणे इथपर्यंत आणायचं काम केलं आणि पोराले पोरगी दाखवायचं काम केलं. आता समोरची बोलणी जे आहे ते तुम्ही दोन पार्टी मिळून फिक्स करा.
अं, शांताबाई, आता आम्ही पाहुणे आमच्या घरपर्यंत बोलावले, ठीक आहे. आम्ही चहा पोहा केला, ठीक आहे. आम्ही पोरगी दाखवली, ठीक आहे. आता तुमचं समोरचं म्हणणं काय आहे? पोराचं म्हणा, पोराच्या आई वडिलांचं समोरचं म्हणणं काय आहे ते तुम्ही खुलून सांगू शकता.
आ, हो हो भाऊ, आम्ही विचारतो पोराले विचारतो आम्ही काय हो म्हणते नाही म्हणते, तसं मग आम्ही तुम्हाला सांगतो. मी कशी म्हणतो शांताबाई का आताच्या आताच विचारून घ्या ना, आता मुलगा बी सोबतच आहे, आई वडील पण आहे, तर आताच्या आता तुम्ही विचारून घ्या आणि सांगून द्या, काले लांब लांब ठेवता. हो बिंदू हो, आताच विचारतो ना. आता पोरग नाही राहिलं असतं संग तर गोष्ट वेगळी होती, आता पोरग आहे संग, आम्ही विचारपूस करतो त्याला सांगतो तसं. अजय चाल बरं, ये बरं बाहेर ये बरं. चला हो गोल्याचे बाबा, सरपंच भाऊ, कमला, चला या बरं बाहेर या बरं, थोडं बोलू.
अं, हो चला चला हो सरपंच भाऊ, चला बाहेर.
मग ननदबाई कसं आला का पोरगा पसंत नवरा म्हणून? हे पहा ननदबाई, आला पसंत असन तरीच हो म्हणा तुम्ही, जबरदस्तीनं हो नका म्हणू, नाही तर बिंदुताई पहा बिंदू वहिनी तुमची आताच्या आताच सांगा म्हणते पसंत आहे का नाही आहे तर. हा आला टाइम ना बिंदू बिंदू वहिनी तुम्हाला आताच्या आता पसंत आहे काय सांगा ना, उद्याच्या उद्या घेऊन जा मारभत. <laughs> असंच आहे बिंदू वहिनीचं, तुम्हाला हाकलाचा प्रयत्न करून राहिल्या त्या. तर ननदबाई मी सांगतो तसं करा, तुम्हाला पसंत असन तरीच हो म्हणा, बिंदू वहिनी म्हणान तसं करू नका. हम्म ओके वहिनी ओके. नाही ननदबाई तुमच्या जीवनाचा प्रश्न आहे, असं ओके ओके नको करा तुम्ही. हो जे आहे ते स्पष्ट बोला, तुम्हाला जबरदस्ती कोणी करून नाही राहिलं आणि तुम्हाला इथं कोणी तुम्ही कोणाला भारी नाही होऊन राहिल्या. हं? आणि ननदबाई हे साडी कोण घालायला लावली तुम्हाला? जबरदस्तीनं घालायला लावली ना बिंदू वहिनीनं? नो वहिनी, जबरदस्तीनं नाही घालायला लावली, मीच घातली. अच्छा, तुम्हाला आवडते का साडी घालणं? हम्म आवडते कधी कधी. हो ननदबाई हे साडी वय कधी कधी तुम्हाला आवडते, पण तो पोरगा नवरा बनून तुमचा जिंदगी भरासाठी तो कधी कधीचा नाही. एक वेळा तुम्ही पसंत केला का बस त्याला रिजेक्ट करता येणार नाही. कपडे नाही वय तो, हा जीवनाचा प्रश्न आहे, म्हणून म्हणतो तुम्ही विचारपूर्वक निर्णय घे जा आणि तुमच्या मनात पटन तैच तुम्ही हो म्हणजा. राईट राईट वहिनी, your right, मी तसं करणारच नाही. हम्म आता समजावून सांगतो बा तुम्हाला, तुमची मला काळजी आहे, तुमच्या भविष्याची काळजी आहे म्हणून मी तुम्हाला समजावतो, नाही तर दुसरं कोणी एवढं समजावत नाही. हा होते तर होऊ देवा म्हणते ननदबाईचं लग्न, जेवढ्या लवकर ननदबाई घरातून गेली ना तेवढं चांगलं असं म्हणतात कोणी कोणी वहिनी, पण माहीत असं नाही ननदबाई, मला असं वाटतं का तुमचं चांगलं झालं पाहिजे, तसा तुमचा कोणी त्रास नाही आम्हाला. राईट वहिनी, ओके ओके बरं चल. आणि हो तुम्हाला बोलायचं आहे ना पोरासोबत एकट्यामध्ये, मी त्याला पाठवू का रूममध्ये? असं काही म्हणजे मी बरोबर बोलतो मग ते माय पाठवू का, बोला ना काय? ओके ओके it's okay, चालन चालन. ननद बाई तुम्हाला एवढं समजावलं तरी समजत नाही का तुम्ही? चालन काय ओके ओके, जीवनाचा प्रश्न आहे तुमच्या. मुका आहे का बहिरा आहे कसा आहे तुम्ही बोलून त्याची परीक्षा घ्या ना. आणि त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याला गर्लफ्रेंड होती की नाही होती, अजून कोणासंग काही लफडं आहे आता बी चालू का काय, असं तसं सगळं विचारून घ्या ना तुम्ही. मोका देतो ना मी त्याला, पाठवतो ना मी अंदर, आणि तुम्ही विचारून घ्या सगळं, तुमचंही तुम्ही सगळं सांगून द्या. ओके चालन वहिनी चालन. ते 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 काही नाही ननदबाई, मी पाठवतो त्याला तुमच्या रूममध्ये पाठवतो, इथंच राहायचा, बोलून घ्या त्याच्यासोबत, बिलकुल एकाही गोष्टीला पोचा नको, सगळं बोलून घे जा. पसंत आहे का नाही आहे म्हणा, आता सांग म्हणा, मी पसंत आहे का नाही आहे, पसंत असेल तर हो म्हण, नाही तर नाही म्हण म्हणा, हजार भेटते म्हणा मला असं सांगता. मी पाठवतो त्याला. कमला सरपंच भाऊ सांगा मग कसं
आमचं काय शांताबाई, आता अजयले विचारा. अजय कसं मग कसं करावं? बाबा तुम्हाला आवडली काय? आ बिन माय काय करतो तू, माझ्यासाठी पाहून राहिलो काय बहीण पोरगी मला आवडली काय विचारतो तू? पाय ना तू, तू पाय तू, तुला आवडली का ते सांग. माय नको विचारू तू, माझ्यासाठी पाहून राहिलो काय मला विचारून राहिला बाबा तुम्हाला आवडली काय? अहो बाबा सून म्हणून, सून म्हणून म्हणतो, सून म्हणून आवडली का तुम्हाला? माय काय आमचं, माय काय करतो बे, मले सून म्हणून मला भोकणी चकणी लंगडी कशी बी असली तरी आवडनच मले सून म्हणून. मले काय करायला लागते, मले म्हातारपणी दोन टाइमचं खावाले भेटलं झालं. तू पाय ना तुला बायको कशी पाहिजे तर, तुला बायको म्हणून आवडली का नाही आवडली ते पाय तू, तू आमचं काय पाहतो, माय काय पाहतो तू?
काय ले हो नस नस होता त्याच्यावर, तो कन्फ्यूज आहे, तो तो त्याला वाटते का काय करू ना काय नाही, हो म्हणू का नाही म्हणू, तर सीध्यानं उत्तर द्या ना त्याला, माय का मायासाठी करू काय तुझ्यासाठी करू काय करून राहिले, फालतूचं बोलायला लावता मला इथं. मी तुम्हाला घरूनच म्हणलं होतं का सन सन हो जा नको, शांत राहायचा, एवढे तुम्हाला बायको करायची आहे का तर करून घ्या, तुमच्यासाठी राहू दे तो पोराचा आणि तुमच्यासाठी पाहायला भिडतो. कमला शांत राह, एवढी रागात नको येऊ, त्या पारा लयच चढला आहे, पण शांत होय. मग पाय ना हो तू शांताबाई बोलते कशी, मासाठी करतो काय ना मासाठी करतो काय, तो विचारून राहिला तर त्याला वाटतच ना हो म्हणू का नाही म्हणू, तर त्याला चांगला उपदेश तर नाही देत, पण त्याच्या अजून त्याचा दिमाग खराब करते.
अजय बोल बापू, काय म्हणतो तू? पसंत आहे काय पोरगी? अ, सुनबाई कराव का सुनबाई? हम्म हम्म हो नको करू, हो नाही ते सांग स्पष्ट.
सरपंच भाऊ आरामानं ऐकू जाईन बाहेर तर काय झगडे करतेत म्हणून ये. <laughs> आरामानं बोला. काय अजय, हो का नाही? हो या ना, हा या ना, असं सांग. काही पसंत आहे तर हाय म्हण, नाही तर नाही म्हण. पसंत असन तर आम्ही समोर गोष्ट करतो, नाही पसंत तर सांगतो म्हणून चला मग. सांग रे, सरमू नको, लग्नाची वय झाली ना आता, काय एवढा सरमून राहिला. सांग पसंत आहे का नाही आहे, काय समोर गोष्ट करावं का इथूनच वापस चला सांग.
आ, आई शांता काकू, आ, हो मले पसंत आहे, मले पसंत आहे.
हा झालं, एवढूशासाठी एवढं मोठं असं न तसं. बरं सरपंच भाऊ, तुम्हाला सून रूपात पसंत आहे?
एकदम कोळशाच्या खाणीतला हिरा होय तो. हा एकदम पसंत आहे मले, मस्त सून भेटली म्हणून मले.
तुले हो कमला, तुले पसंत आहे सून म्हणून? नसन पसंत नाही म्हण, नाही तर मग लग्न झाल्यावर म्हणते माया मले तर पसंत नव्हती, तुलेच तर पसंत होती, तूनच तर पसंत केला रे, तूच तर केला, असं होते मग लग्न झाल्यावर. म्हणून तुले पसंत आहे का? तू करतो पोरग नाही म्हणते, तू नाही म्हणशील तर. अजय आहे ना, आई नाही म्हणून तर तू नाही म्हणशील ना?
बिलकुल काकू, आईची पसंत माई पसंत.
पाय व कमला, पोरग तुझ्या हाती आहे, बोल पसंत आहे का नाही आहे? कशी बोलतो हो शांताबाई, मले पसंत नाही राहीन. पसंत आहे ना हो मले शांताबाई, मी पाहिले बरोबरच पसंत केली, फायनलच करायचं आहे म्हटलं. एवढी सुंदर पोरगी मी ना पसंत करन काय? हं? आपल्या गावात नाही अशा हिच्यापेक्षा सुंदर, तू सांग आहे कोणी हिच्यापेक्षा सुंदर? कोणाच्या कोणाची सून आहे हिच्यापेक्षा सुंदर? बोल. हम्म हे गोष्ट बरोबर बोलली कमला तू, हिच्यापेक्षा सुंदर माई सून बी नाही आहे, ना इंदिराची आहे ना कोणाची आहे, एकदम मस्त आहे, मला बी आवडली बा. काय म्हणता मग, आलं तुमच्या लक्षात? मदन, मोहन, राकेश, अहो काय म्हणता, आलं लक्षात?
वाटून तो व्यवस्थित राहिलो, लोकही चांगले आहे, मानादानाचे आहे, अजून सरपंच आहे गावचा, व्यवस्थित तर वाटून राहिलो. हो मलाही छान वाटून राहिलं. अं, छान आहे, जास्त परिवार बी नाही, सासू सासरे आणि दोघं बस, जास्त कोणी नाही, ते बरोबर आहे. माया बी जरासं लक्षात आलं, अं, पोरगा मस्त असा शांत स्वभाव आहे, आपल्या डोलीला शोभून दिसन, डोलीसारखाच आहे. अं, आवडलं मला बी. लक्षात आलं तसं चांगलं आहे. अं, पोरगा व्यवस्थित बी दिसते, काही जास्त असं सनसन नाही, रागीत नाही, बरोबर आहे. पण आई मी नोटीस केलं का पोराची जी माय हो आहे ना, लयच रागीट स्वभावाची आहे वाटते, असं रागीट चेहरा आहे, असा असं असं थांबून असं काय बोल काय म्हणून ते हे राहायचे कधी, अं, काय म्हणते सांड कसा पाहिजे असा, तशावानीच रागीट चेहरा दिसते मायच्या पोराचा, पोराच्या मायचा.
हो मी पाहिलं, मी तिच्याच इकडे ध्यान आहे माय, पोराच्या इकडे आणि पोराच्या मायच्या इकडे, माया ध्यान दोघाच्याच इकडे होतं. रागीट आहे पण पोरग नाही आहे बा रागीट. हा पोरग जरासं सादरं दिसलं मला, पण पोराच्या मायचा चेहरा रागीट दिसला, ते बरोबर आहे मदन, तो रागीट तर आहे चेहरा. कॅन्सल करा आत्याबाई, काही कामाचं नाही. अशी रागीट सासूबाई पण आपल्या डोलीले थन थै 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 नाचवण, झगडा करून सगळं भांडणच करत राही अशी रागीट सासू. कॅन्सल करा, कॅन्सल करा. आत्याबाई तुमच्यासारखी सासू असली ना तर सुना टिकते बी, अशी रागीट सासू असली तर का आपली डोली टिकन काय? आपल्या डोलीले तर जरासं हे कडं तिकडं बोलणं पसंत नाही पडत. कॅन्सल करा, कॅन्सल नाही म्हणा सीधा. थांबो ललिता. बिंदू, आपल्या डोलीले विचारलं, डोलीचं काय म्हणणं आहे, तिले आलं का पसंत, तिले आहे का पसंत? हो आत्याबाई मी विचारलं ननदबाईले, ननदबाई नाही म्हणते, मी विचार करतो म्हणते, असं म्हणते ननदबाई. तू विचारूनही घेतली का बातच? नाही म्हणते का ते? नाही काय बोलत नाही, हो नाही काय हं असं म्हणते फक्त ननदबाई. मग त्याचा अर्थ काय? नाही. हो थांब तू, समोर समोर चरक चरक. बिंदू विचारून पाय बरं जरासं डॉलीले, डॉली संग बोल बरं जराशी, काय म्हणते ते तर. हं?
अं, हो ना आत्याबाई, मी बोलतो ना, बोलतो मी ननदबाईसोबत बोलतो, काय म्हणते तर. हो बोलून घेते काय म्हणते तर. हम्म, डोली सांगा मग, तुम्ही दिलं लक्ष दिलं, पाहिलं अं, मुलाले पाहिलं? येस येस वहिनी, मी बघितलं. हं, मग काय विचार आहे मग, हो म्हणून टाका का राहू देवा? अं, म्हणजे मुलगा पसंत आहे, आवडला का मुलगा तुम्हाला? अं, वहिनी तसं खरं सांगायचं तर मुलगा मला आवडला, I like हिम. मग पण वहिनी अं, तो तो मुलगा त्या मु तो म्हणजे त्याला मी आवडली का? तुम्हाला आवडला तर त्याले बी तुम्ही आवडल्याच असाल, मी पक्क हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो. कारण तुम्ही आणि ते मला तर एकसारखेच दिसले. हं? जसा रबने बना दी जोडी तशी तुमची जोडी आहे. हं? उपर वरतूनच तुमची जोडी बनून आली आहे ननदबाई. याच्यात मी या माई बहीण कोणी कोणाचा हात नाही, ते तुमची जोडी आहे ना वरतूनच बनली आहे, रबने बना दी जोडी, तशासारखं काम आहे. आता तुम्हाला ननदबाई मी सांगतो, तुम्हाला वाटन का ते माई बहीण वय शांताबाई मा बहिणीनं आणले पाहुणे, तर मी म्हणून तुम्हाला म्हणून राहिली का पोरगं चांगलं आहे. पण ननदबाई तसं काही नाही, तुमची इच्छा, तुम्हाला जोर जबरदस्ती काही नाही. तुम्हाला आवडला असेल तर हो म्हणू शकता, नाही तर तुम्ही नाही बी म्हणू शकता. आपली काही एवढी जबरदस्ती नाही, आपण दुसरा पाहू अजून. नाही वहिनी खरोखर छान आहे रबने बना दी जोडी, बस असंच काही आहे. मग काय आहे तुमचं, हो की नाही? एका शब्दात उत्तर द्या, हो की नाही, Yes or no? Yes yes वहिनी येस. बस जमलं, हेच काय का होतं मला. आता तुम्हाला पसंत आहे तुम्ही हो म्हणलं, आता आम्ही समोरचं पाहतो, आम्ही समोरचं सगळं काय आहे काय नाही विचारपूस काय घरदार ते सगळं आम्ही पाहतो. मग आता तुम तुम्हाला मुलगा तर पसंत आहे ना? येस. बस चला ठीक आहे.
हम्म बरं ठीक आहे. मग काय निर्णय घेतला मग आता न्या मग गोष्ट समोर, काही इथंच थांबवायची. आता कोणता निर्णय घेतला तुम्ही तसं काही कळवा. अं, रामदास भाऊ बोला.
शांताबाई मी का म्हणतो, एकदम हो नको म्हणून गोष्ट जरा गोल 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 फिरव आणि मग कुठं आपण हो म्हणू. एकदम हो म्हणणं काही परवडणार नाही आपल्याला. हं? पोरगी नाही भेटत भेटत असल्यावानी.
हा हो.
आ गोल्याचे बाबा मी मी बोलतो, मी मी बोलू का?
हा बोल बोल, तू बोल, बोलायचंच आहे का नाही आपल्याला, निर्णयच सांगायचा आहे का नाही, तू सांग, बोल बोल तू बोल.
हा तर भाऊ मी काय म्हणतो का आम्हाला थोडासा टाईम लागन.
अं, काही हरकत नाही बाई, काही हरकत नाही, तुम्ही भरपूर टाइम घेऊ शकता, आपल्याला काही एवढी घाई नाही. आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिना, सहा महिने, जेवढा टाइम घेवायचा तुम्ही घेऊ शकता.
<laughs> जवाई एवढा तर टाईम आपण नाही घेणार म्हणा, फक्त एक दिवसाचा टाईम द्या. आज आताच्या आता आम्ही नाही सांगू शकत जवाई बुवा. <laughs> तर आम्ही उद्या उद्या आम्ही काय निर्णय आहे तो उद्या आम्ही फोन करून बिंदूजवळ फोन करून कळवतो आम्ही. <laughs> जवाई बुवा तुम्ही सहा महिन्याची गोष्ट म्हणून राहिले, आम्ही उद्याच कळवतो.
नाही बाई, हाशी मजाकूर गोष्ट नाही, लग्नाची गोष्ट होय. जिंदगी भराचा जोडा राहते, जिंदगीभर निभवा लागते. पोराले बिन पोरीले बिन पोराच्या घरच्याईले बी जिंदगीभर निभवा लागते. म्हणून म्हणतो बा, सोचून समजून निर्णय घ्या. दहा लोकाले हजार लोकाले विचारा, पण निर्णय सोचून समजून घ्या. असा एकाएकी कुत्रा धावल्यावाने निर्णय घ्यायचा नाही.
हो हो जवाई बुवा, तेच तेच म्हणून आम्ही इच्छा इथं कसं सांगू बा, तर आम्ही एक दोघाले, आता पोराचा मामा आहे, पोराची बहीण आहे, अजून गावातले काही बुजुर्ग लोक आहे, त्याईले आम्ही विचारपूस करतो, एका जागी बसतो आणि आम्ही काय निर्णय ठरते तर मग उद्या सांगतो.
अ, चालन चालन, तुम्ही उद्या सांगा, सावकाश सांगा, तुम्ही परवाही सांगा, सावकाश सांगा, चालन. आम्हाला काही दिक्कत नाही, काही हरकत नाही, काही जबरदस्ती नाही आणि काही घाई नाही.
अं, बिंदू मांडणं भात गीत मांडणं, भात वरण गिरण मांडून द्या. आता जेवूनच जा म्हणतो, स्वयंपाक तयारच आहे, सगळी तयारी केलीच आहे, फक्त पटापट दोघी तिघी मिळून बनवून घेते, एका घंट्यात होऊन जाते, जेवूनच जा.
अरे नाही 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 बाई नाही, आता ठीक आहे. पोहा चहा पान सुपारी पाणी खूप झालं, सरबत गिरबत, आता जेवाचं नका ठेवून. आता आम्ही निघतो आता, आणि काय ते फोन आम्ही करून उद्या कळवतो.
नाही म्हटलं आता एवढ्या दूरचा प्रवास आहे, ऊन घाडी तपून राहिली तर जेवून जा म्हणतो, जरासा आराम करा, जा जा संध्याकाळीवरी. आले आलो नाही तर आले आलो काय? अं, नाही नाही एवढा त्रास नका घेऊ, चालन चालन. आम्ही मग जर हो काय नाही काय झालंच आपलं जमलंच तर मग नक्कीच आम्ही तारीख गिरीक काढायला येऊच ना, तेव्हा आम्ही हमखास येऊन बसू सकाळीपासून, तेव्हा स्वयंपाक करा म्हणू आम्ही, आतापासून नाही, राहू द्या, चालन. अं, निघाव काय?
हं, रामदास भाऊ कसं मग निघाव काय? हा हो हो हो.
आ, मी काय म्हणतोय, माई गोष्ट आहे का? अं, अं, शांताबाई मी काय म्हणतोय पाहून घ्या, तुम्हाला वाईट तर वाटन पण गोष्ट खरी आहे. पोराले ना पोरीले थोडंसं एकांतात बोलायला भेटन काय? अं, थोडंसं अं, नाव गाव विचारून घेतीन, थोडीशी जान पहचान करून घेतीन. अं, चालन ना, काही हरकत नाही, बोलवले बोलायला लावा, आम्ही अजून दहा पंधरा मिनिट थांबतो बसतो, बोलायला लावा, काही हरकत नाही आम्हाला. अं, तर मग शांताबाई आता मी कशी बोलू, तर तुम्ही बिंदूची बहीण तशी माई बहीण म्हणून मी तुमच्याजवळ आरामानं सांगून राहिले बा, तर तुम्ही पाठवा ना मग पोराले बाई अंदर, अंदरच्या रूममध्ये, मा आमच्या ननदबाईच्या रूममध्ये पाठवा मग पोराले, मी तिथं हावच, मी मग दोघाले एकांतात बोलू देऊ, पंधरा मिनिट बोलले का झालं मग जान पहचान होऊन जाईन जराशी ओळख पाळख पोरा पोरीची, अशी म्हणतो का मी. अं, बरं बरं ठीक आहे, काही हरकत नाही, मी घेऊन येतो पोराले मग मी रूममध्ये, चला तुम्ही. हो या मग घेऊन. ललिता काय म्हणत होती? काही नाही, पोरा पोरीले बोलू द्या म्हणतो थोडंसं एकामेकासोबत, तसंच म्हटलं ना शांताबाईले, तर घेऊन येतो म्हणते मग रूममध्ये बोलून घेतीन जराशे, एकामेकाची ओळखी करून घेतीन म्हणलं. काय गरज होती व, काय गरज होती म्हटलं ओळखी, आता ते बोलन पोरगं समजून घेईन कशी बोलते पण हे पोरगी. काही नाही होत, खरं ते खरं, आज नाही उद्या त्याच्या घरी गेल्यावर माहीतच होईल, आताच माहीत झालं ते, आताच रिश्ता तुटला ते बरं, जुडाच्या पहिले जुडल्यावर तुटून तर मग काय करा सासूबाई, तुम्हाला बी काही मी करतो ते बरोबर करतो, बोलू द्या दोघाले. अ, शांताबाई हा हो हो. अजय इकडे ये जर बाबू.
काय काकू?
अ, इकडे अजय ये जो बरं, मामांग ये बरं.
का काकू कुठं?
अजय जाय जाय काकूच्या मागं जाय.
हम्म ननदबाई बोलावलं मी. येते आता तो मुलगा येते आता तुमच्यासोबत बोलाले. हं? काय आहे ते घाबरू नका बिलकुल, पूर्ण बोलून टाक जा, स्पष्ट चांगलं बोल जा. हं? काय वहिनी तुम्ही, मी कसं बोलणार आहे, काय बोलणार आहे मी, काय बोलू मी? ननदबाई थोडंसं चुपचाप राहायचं आणि मग तो आपरंगच तुमच्या संग बोलते आणि मग जसा जसा तो बोलते तसं तसं तुम्ही बोल जा. काय बोलायचं पण बाई? हा आले ननदबाई, अन खाय खाय करजो नको, चांगलं बोल जा, जेवढं बोलायचं आहे तेवढं बोल जा, लय बोल जा. <laughs> या ना या या. अं, हो ये होय काय बाईची रूम? नाही नाही, अं, ननदबाईची रूम तर वरत आहे, मस्त चांगली रूम आहे त्याची. हे अशीच गेस्ट रूम आहे, कोणी वापरणीत नाही आहे असं काही ठेवा ठेवाले पाहुणे आले तर मग राहा असं. अच्छा हम्म हम्म. अं, बरं भाऊ, आमच्या ननदबाई बोला काय बोलायचं आहे तुमच्यासोबत, तुमच्या तुम्हाला त्याच्यासोबत काय बोलायचं आहे, काही विचारायचं असेल तर विचारा. आवडी निवडी, अं, कोणता हिरो आवडते, कोणतं गाणं आवडते, कोणता कलर आवडते, जे विचारायचं आहे ते विचारा तुम्ही.
<laughs>
अजय कसं मग विचारून घे सगळं, बोलून घे. हं?
काकू.
अं, शरमू नको अजय, शरमू नको, बोलून घे, जे बोलायचं आहे ते बोलून घे. आम्ही नाही राहणार इथं, आम्ही बाहेर चाललो जातो, तुम्ही दोघंच बोलून घ्या. अं, शरमते आता पोरी बारी संग बोलला नाही ना पहिले, तर शाळा शिकत राहिला बस अभ्यासात राहते ते पोरग, पोरी बारी संग बोलत नाही तर थोडासा सरमते तो. बरोबर आहे ना, काही हरकत नाही. आमच्या न ननदबाई बी तशाच आहे, आमच्या ननदबाई बी पोराबारा संग कधी बोलल्या नाही काही नाही. मी तर जबरदस्तीने बोला बोला म्हणून राहिली म्हणून त्या बोलून राहिल्या. अं, त्या तर नाही मी काहीच बोलू म्हणते, पण म्हणलं जरासं वडकी फाडकी करून घ्या म्हटलं, नाही का शांताबाई? बरोबर ना? बरोबर बाई, तुमचं नाव तुमचं ललिता आहे वाटते, तुमचं बरोबर आहे. हो माय ललिता नाव आहे, मी मंजोटवाली होय. हा, हो हो बरोबर आहे ना तुमचं. आता पोरग पोरगी आता ये हेच मेन आहे, येईनच एकमेकाला पसंत केलं का झालं आपलं काय नाही. तेच तो शांताबाई, म्हणून तर मी म्हणतो बोला तुम्ही पसंत एकामेकाला करा, आपण तर मग काय आपण आहो मांग मांग अक्षिता फेकाले, शुभमंगलम सावधान. हा मेन तर हेच आहे, यायचंच आहे सगळं बापा. हो बरोबर आहे ना बाई तुमचं, बरोबर आहे एकदम बरोबर, मला पटलं बा. बरं चला मग बोलू द्या येईले. अ, भाऊ बोलून घ्या आमच्या ननदबाई सोबत, नाव गाव विचारून घ्या, आम्ही थांबतो बाहेर.
<laughs> हो.
अजय बोलून घ्या, आम्ही बसतो बाहेर हा, पंधरा वीस मिनिट.
हो काकू.
भाऊ सरमजा नको, जे विचारायचं आहे ते विचारून घे जा.
हो हो.
क्या मेरे लिए ऐसे सज के संवर के,
सबसे छुपा के इधर उधर से मुझको ही देखे चोर नजर से.
बात लबों पर है रुकी,
तेज दिलों की धड़कन हाय रे,
कल के सजनी साजन मिलकर क्या बोले,
क्या बोले क्या
बोले मिलकर क्या
बोले.